चला पटकन पैलवान श्रेयस होळकर जातेगाव निळा कास्ट्यूम फास्ट आणि पुढचे वॉर्मिंग अप करा. थांबा, ही कुस्ती पुकरू दे, ही ही पुकरू द्या. अमोल धुमाळ धुमाळवाडी लाल कास्ट्यूम मॅट जवळ यायचंय विरुद्ध
चला या आद्या. अनिल, अनिल ते दोन पोरं बाहेर काढ दुसरे.
योगेश वाघमोडे नाहोरा ब्ल्यू कास्ट्यूम.
ए ए बाकी चला बाहेर, चला बाहेर.
यानंतर तयार श्रेया होळकर जातेगाव रेड कास्ट्यूम, प्रिया खेडकर पिंपरी ब्ल्यू कास्ट्यूम.
ए बाळांनो तुम्ही चला बाहेर, चला बाहेर.
शिरूर महिला केसरी आहेत ना पोरं. कुस्ती का वाढली? या स्पर्धेमुळं शिरूर तालुक्याची कुस्ती वाढली. सकाळीच रामभाऊ सातवडेने सांगितलं पन्नास पैलवान या वर्षी मांडवगण फराटाच्या स्पर्धेमध्ये. या वर्षीचं रेकॉर्ड आहे, पन्नास पैलवान एक्स्ट्रा निर्माण झाले. झालं का? प्रत्येक कुस्ती तोला मोलाची तुल्यबळ पाहण्यासारखी आणि म्हणून एवढा प्रचंड प्रतिसाद, कारण आयोजनामध्ये कसलीही कमतरता मांडवगण फराटा ग्रामस्थांनी आणि आयोजक दादासाहेब फराटे पाटील, सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार, सगळे देणगीदार आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघ. वा, यातूनच हे स्वप्न महाराष्ट्र केसरीचं आणि ते स्वप्न पहा.
सर पुढली पुढली कुस्ती पुकारा.
अमोल धुमाळ पटकन या मॅट जवळ लाल कास्ट्यूममध्ये आणि योगेश वाघमोडे नाहोरा मॅट जवळ यायचे. आपल्याला बऱ्याच कुस्त्या असल्यामुळं एक एक सेकंद एक एक मिनिट वाचवायचं आहे. गर्दान खेच चालू आहे. सर्व महिला तयार राहता. पुकारले, आताच पुकारले. ते श्रेया होळकरची पहिली कुस्ती होईल विरुद्ध प्रिया खेडकर. चाळीस अठ्ठेचाळीस महिलांचे सर्व गट आता होणार आहेत. हा, नंतर बाकीचं शिरूर केसरी महिला पहिला होईल, त्यानंतर चाळीस किलो जे महिलांचे गट आहेत. हा, दोन कुस्त्यानंतर आता शिरूर महिला केसरी.
म्हणून लक्ष तालुक्यापुरती मर्यादित न राहता पैलवानांनी आपल्या शिरूरच्या पैलवानांनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी माजी चेअरमन चिंचणी सोसायटीचे अशोकराव पवार, महाराष्ट्र चॅम्पियन मिनीनाथ चौगुले आणि माजी सरपंच चिंचणी दादासाहेब पवार आपण उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी मनापासून मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने सहर्ष स्वागत.
म्हणून भान ठेवून योजना आखावी लागते आणि बेभान होऊन अंमलात आणावे लागते. त्या पद्धतीचा अरे वा रे वा, तांत्रिक गुणाधिक्य दहा झिरो दहा हा एक नियम आहे. दहा गुण सरक मिळाला, दहाचा फरक. कुस्ती थांबवली. संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस होळकर जातेगाव हे विजय.
घ्या पुढली
अमोल धुमाळ शबा, चला आतमध्ये लवकर. योगेश वाघमोडे नहोरा.
चप्पल चप्पल खाली काढा.
गोटीबंद शरीर.